नमस्कार सर्व प्रेक्षकांचं न्यूज टीव्ही मराठीमध्ये स्वागत. सध्या विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी राज्यामध्ये सुरू आहे आणि आज आपण गेवराई मतदारसंघाच्या संदर्भामध्ये चर्चा करणार आहोत. अगदी खेड्यापाड्यामध्ये जाऊन तिथल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. त्यानिमित्तानं आपल्यासोबत योगेश कानडे आहेत. मागील अनेक वर्षापासून ते चळवळीमध्ये काम करतायत आणि आता ते त्यांचा परिचय देणारच आहेत. त्यांनी अनेक वर्ष शेतकऱ्यासाठी चळवळीसाठी काम केलेलं आहे. आता बघितलं तर शेतकऱ्याचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांच्या परीक्षेचा प्रश्न असेल, रोजगारीचा प्रश्न असेल, अशा विविध मुद्द्यावरती ही निवडणूक होत आहे. आणि दुसरीकडे मराठा आरक्षणाचा देखील मुद्दा आपल्याला राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात समोर आल्याचं पाहायला मिळतं, त्याचा देखील इफेक्ट असणार आहे. मात्र गेवराईची जी काही विधानसभा मतदारसंघाची जी काही जागा आहे त्या ठिकाणी फार इंटरेस्टिंग सुरुवातीपासूनच राजकारण आपल्याला पाहायला मिळालं. सुरुवातीलाच विधानसभा लागण्यापूर्वीच ताज्या घडामोडी त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणामध्ये घडल्या होत्या. त्या ठिकाणचे 10 वर्ष भाजपचे असलेले आमदार त्यांनी देखील त्या ठिकाणी भाजपला रामराम ठोकला. त्यांच्या पक्षश्रेष्ठीवरती त्यांनी नाराजगी व्यक्त केली आणि त्यानंतर ते अपक्ष देखील लढत आहेत. अशी वेगवेगळ्या मुद्द्यानं गेवराईची जी जागा आहे, गेवराईची जी विधानसभा आहे ती चर्चेमध्ये आलेली आहे आणि आता देखील त्या ठिकाणी मोठी चर्चा रंगलेली आपल्याला राजकारणात पाहायला मिळते. गेवराईचं राजकारण तापलं आहे अशी देखील चर्चा आहे. तिथं बहुरंगी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. तिथं विजयसिंह पंडित हे महायुतीकडून म्हणजे अजितदादा पवार यांच्याकडून ते लढत आहेत आणि दुसरीकडं लक्ष्मण अण्णा पवार हे भाजपचे 10 वर्षापासून आमदार होते, ते अपक्ष लढत आहेत. आणि त्यानंतर महाविकास आघाडीकडून त्या ठिकाणी मशाल या चिन्हाकडून बदामराव पंडित माजी मंत्री आहेत, ते लढत आहेत. आणि त्यानंतर वंचितकडून प्रियंका खेडकर आहेत, मनसेकडून त्या ठिकाणी मयुरीताई मस्के आहेत आणि पूजाताई मोरे ह्या देखील त्या ठिकाणी स्वराज्य पक्षाकडून लढत आहेत. एकंदरीतच पाहायला गेलं तर फार इंटरेस्टिंग हा मतदारसंघ आहे आणि त्या निमित्तानं आपण चर्चा करणार आहोत. आपल्याकडं एकदम तळागाळातले जी तरुण आहेत, जे युवा कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण या मुद्द्यावरती चर्चा करणार आहोत. योगेशचे आपल्या न्यूज टीव्ही मराठीमध्ये प्रथमतः स्वागत. तर सध्याचं हे राजकारण आहे, सध्या मागच्या काळामध्ये फोडाफोडीचं राजकारण झालं, बंडाचं राजकारण झालं महाराष्ट्रामध्ये, शेतकऱ्याचे प्रश्न असतील आणि त्यानंतर विद्यार्थ्याचे प्रश्न असतील, रोजगारीचा प्रश्न आहे, हे कुठंतरी राजकारणामध्ये समोर येत आहे का? आणि या राजकारणाकडे आणि गेवराईच्या राजकारणाकडे तुम्ही कशा पद्धतीने पाहताय? एकदा तुमचा परिचय द्या आणि या विषयावरती सखोल माहिती देण्याचा आम्हाला प्रयत्न करा.
मी योगेश कानडे, जवळपास विधानसभेच्या मागच्या 2 टर्मपासून मी प्रचारामध्ये म्हणजे सक्रिय काम करतो आहे. मी शेतकऱ्यांच्या प्रश्नावरही वेळोवेळी बोलत आलेलो आहे, काम करत आलेलो आहे. आणि जर राजकीय बघितलं तर मी भारतीय जनता पार्टी म्हणून विद्यमान आमदार लक्ष्मण अण्णा पवार यांचा मी मागच्या 2 टर्म म्हणजे 2014 पासून मी त्यांचा कार्यकर्ता म्हणून काम केलेलं आहे. आणि स्वाभाविकच यंदाही मी महायुतीचा कार्यकर्ता म्हणून मी विजयसिंह शिवाजीराव पंडित यांचा प्रचार करतोय.
विजयसिंह पंडित यांचा तुम्ही प्रचार करताय. मागच्या 10 वर्षामध्ये लक्ष्मण अण्णा पवार यांच्यासोबत तुम्ही काम केलंय, तर त्यांची अशी ओळख आहे की कार्यसम्राट आमदार म्हणून आहे, तरी सुद्धा तुम्ही इकडे जाण्याचा निर्णय का घेतला?
ते असं आहे की कार्यसम्राट आमदार अशी ओळख जी आमदार साहेबाची आहे, तर आमदार साहेबाला कार्यसम्राट ही ओळख कशामुळे प्राप्त झाली, तर त्यांनी त्यांना कामं करण्यासाठी जो निधी भेटला, ज्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून या मतदारसंघामध्ये कामं पोहोचली, पण ज्या सरकारने त्यांना हा सगळा निधी दोन दोन हाताने त्यांच्याकडे दिला आणि मतदारसंघामध्ये व्यापक काम करण्याची ताकद त्यांना पुरवली, जे काही रस्त्याचं वगैरे जाळं जे वरच्याच माध्यमातून मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेसारख्या माध्यमातून गावोगावचे रस्ते जे केले ते सांगतायत, पण त्यांना त्या समितीवर घेणं, त्यांना मुक्त हाताने विकासाला चालना देण्यासाठी त्यांच्या पाठीला एक बळ देणं, हे काम राज्यातल्या वरच्या नेत्यांपासून जिल्ह्यातल्या नेत्यांनी केलेलं आहे.
हं. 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 हं.
आणि म्हणून त्यांची ही ओळख त्यांना स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनीच कार्यसम्राट म्हटलं होतं, पण आज ते त्यांनाच सोडून गेलेले आहेत.
हं.
आणि गेवराई विधानसभा मतदारसंघातला महायुतीचा भारतीय जनता पार्टीचा जो प्रामाणिक कार्यकर्ता आहे त्याला ही गोष्ट पचलेली नाही.
हं.
त्याच्यामुळं मी आणि माझ्यासारख्या अनेक भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते हे महायुती म्हणून आजही सरकारसोबत काम करतायत.
हं. बरं, आता तुम्ही आता विषय काढला की सरकारनं त्यांना भरघोस निधी दिला विकास कामे करण्यासाठी. मात्र मागच्या 2.5 वर्षामध्ये ज्यावेळेस महायुतीचं सरकार स्थापन झालं, अजितदादांनी बंड केला आणि त्यानंतर महायुतीचं स्थापन झालं सरकार. मात्र त्यानंतर त्यांनी असा आरोप केला होता की हे सरकार स्थापन झाल्यानंतर महायुतीतले म्हणजे राष्ट्रवादीचे जे काही नेते आहेत, जसे की पालकमंत्र्याचं सुद्धा नाव घेतलं होतं, त्यांच्यावर त्यांनी आरोप केला होता, त्यांनी आम्हाला न्याय दिला नाही असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं होतं.
जर आपण बघायला गेलो तर मागचे जवळपास 15 ते 16 महिने आमदार साहेबाचा संपर्कच नाहीये कार्यकर्त्यांसोबत. ही गोष्ट न झाकणारी आहे. मतदारसंघामध्ये कुठेच ते फिरलेले नाहीत, उलट ते त्यांनी त्यांचा मोबाईल सुद्धा बंद ठेवलेला आहे. म्हणजे कार्यकर्त्यांच्या ज्या काही अडी अडचणी असतील, जर कोणाची नाराजी असेल एखाद्या गावामध्ये किंवा त्याच्या प्रभागामध्ये जर निधी पोहोचलेला नसेल तर त्या गोष्टीसाठी त्यांनी संपर्कच ठेवलेला नाही. आणि ऐन निवडणुकीच्या तोंडावर येऊन पालकमंत्र्यावर असतील किंवा निधी भेटला नाही अशा जर काही त्या गोष्टी करत असतील तर मग निवडणुकीपूर्वी जे महिनाभरामध्ये उद्घाटन चालली हा निधी आला कुठून? आणि जिथं कार्यकर्ते राहिले नाही तिथं नवीन कार्यकर्ते नेमून त्यांना निधी देत आहेत, हा निधी आला कुठून? जर आपण असं म्हटलं, साहजिक आहे की पालकमंत्री जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असतील तर त्यांचा पक्ष वाढावा म्हणून त्यांच्या पक्षाच्या स्थानिकच्या नेत्याला थोडाफार निधी देणं साहजिक आहे, स्वाभाविक आहे. जर धनंजय मुंडे साहेबांनी पालकमंत्री म्हणून अमरसिंह भैयासाहेबाला किंवा विजयराजेंना जर काही निधी दिला असेल तर तो गेवराई विधानसभा मतदारसंघाचा विकास करावा यासाठीच दिलेला आहे ना. मग तुम्हाला निधीच दिला नाही ही गोष्ट काही न पटणारी असं मला वाटतं.
बरं, हे झालं गेवराईचं राजकारण. मात्र राज्यामध्ये सरकार कोणाचं स्थापन होईल आणि कोणाचं सरकार यायला पाहिजे, तुम्हाला काय वाटतं?
मला तरी वाटतं की राज्यामध्ये जर आपण सद्यस्थितीला बघायला गेलो की खूप जास्त फरकाने कोणाचं सरकार येईल अशी परिस्थिती आज राज्यामध्ये नाहीये. त्याची वेगवेगळे कारणं असू शकतात, परंतु राज्यात महायुतीचं सरकार येईल हे निश्चितपणानं मला या ठिकाणी मला म्हणजे असा विश्वास आहे आणि त्यात जास्तीत जास्त बीड जिल्ह्यातल्या जागाही महायुतीच्याच येतील असं वातावरण आता पाहायला मिळतंय. कारण जे लोकसभेचं वातावरण आहे ते वातावरण आता राहिलेलं आहे असं मला या ठिकाणी वाटत नाही.
तुम्ही शेतकरी चळवळीसाठी काम केलेलं आहे, शेतकऱ्याच्या प्रश्नावरती तुम्ही लढा उभारलेला आहे. मात्र इथला शेतकरी शेतमालाला चांगला भाव नाही आणि शेतीसाठी जे लागणारे साहित्य आहे त्याचे दर वाढलेले आहेत, जसे की खते असतील, बी बियाणे असतील, यामुळं महायुती सरकारवरती नाराज आहे. मात्र पुन्हा तुम्ही म्हणताय शेतकरी चळवळीतले नेते असून सुद्धा तुम्ही म्हणताय की बीजेपी सरकार यायला पाहिजे, महायुतीचं सरकार यायला पाहिजे.
हे बघा, शेतकऱ्यांचे जे काही मुद्दे असतील ते बहुतांशी मुद्दे केंद्र सरकारशी निगडीत असतात आणि लोकसभेच्या निवडणुका होऊन गेलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये सरकारही स्थापन झालेलं आहे. जो काही रोष होता शेतकऱ्यांचा तो शेतकऱ्यांनी त्या लोकसभा निवडणुकामध्ये दाखवून दिलेला आहे. त्याचा फटकाही थोड्याफार प्रमाणात महायुतीला बसलेला आहे. आणि त्याच्यानंतर आता विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना विरोधकांकडे म्हणजे महाविकास आघाडीच्या नेत्यांकडे असं कुठलंही व्हिजन नाही किंवा शेतकऱ्यांना त्यांनी असं कुठलीही गोष्ट सांगितली नाही किंवा बेरोजगारी विकास कामावर कुठलीही चर्चा होताना या ठिकाणी दिसत नाही. जे काही वातावरण तयार झालेलं होतं लोकसभेला त्याच्यावर कुठेतरी आपण स्वार होऊन आपण निवडून येऊ, इकडून तिकडे पळून काहीतरी करू अशा पद्धतीचं राजकारण सुरू आहे. उलट मला राज्याचं आणि जिल्ह्याचं बोलण्यापेक्षा मी छोटा कार्यकर्ता असल्यामुळं गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये विकासाच्या गोष्टीला पुढे घेऊन जात असताना जे काही गेवराई विधानसभा मतदारसंघाच्या एका बाजूला गोदामाई आहे तर दुसऱ्या बाजूला सिंदफणा आहे. जसं गोदावरीवर बंधारे बांधल्याच्या नंतर हजारो एकर जमीन ओलिताखाली आली, त्याचप्रमाणे सिंदफणा नदीवर निम्न पातळी बंधारे, कोल्हापुरी प्रकारचे बंधारे बांधण्याचं एक व्हिजन विजयसिंह पंडित साहेबांकडे आहे आणि त्यांनी ते त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलंय. त्याच्यामुळं जर हे बंधारे जर सिंदफणेवर झाले तर त्या बंधाऱ्यामुळं आणि बॅकवॉटरमुळं जवळपास 32,000 एकर जमीन ओलिताखाली येणार आहे. त्याच्यामुळं तिथं ऊस होईल साहजिकच आणि ऊसा व्यतिरिक्त फळबागा होतील, त्याचबरोबर पालेभाज्या होतील, माळवं होईल आणि आपल्या मतदारसंघातला जो काही शेतकरी आहे तो सधन होईल. याच्यासाठी शेतकऱ्यासाठी एक चांगल्या प्रकारचं विजन आहे. त्याचबरोबर मार्केट कमिटीच्या माध्यमातून कोल्ड स्टोरेज अशा विविध ज्या काही संकल्पना आहेत ह्या अमरसिंह भैयासाहेब आणि विजयराजे यांच्याकडे आहेत, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आहेत, शेतकऱ्यांसाठी आहेत.
म्हणून मला वाटतं निश्चितच यावेळी त्यांना एक संधी इथला मतदार देईल.
आता तुम्ही विजयराजेसाठी प्रचार करताय. 2019ला तुम्ही लक्ष्मण अण्णासाठी मतदारांपर्यंत मत मागण्यासाठी गेला होता, आता विजयराजेसाठी जाणार आहात मत मागायला. तुम्ही नेमकं आता नागरिकांमध्ये काय संभ्रम दिसून येतोय का, किंवा मग तुम्ही काय सांगताय, कोणतं विकासाचे मुद्दे लक्ष्मण पवार इथे वेगळ्या पद्धतीने विजयसिंह पंडित घेऊन येणार आहेत, काय सांगताय त्याबद्दल?
हे बघा, जे काही सध्याचे विद्यमान आमदार आहेत त्यांना 2014 आणि अनुक्रमे 2019 या दोन टर्म इथल्या मतदारांनी संधी दिलेली आहे. दुसरे जे उमेदवार आहेत आदरणीय आबा असतील, त्यांना त्याच्यापूर्वी संधी भेटलेली आहे, अनेक वेळा संधी भेटलेली आहे. पण विजयसिंह पंडितांची पाटी कोरी, त्यांना अजून संधीच भेटलेली नाहीये. आणि हे दोन्ही उमेदवार एकमेकांबद्दल चांगलं बोलतात आणि टार्गेट त्यांना करतात. जर ज्या माणसाला, ज्या युवा उमेदवाराला अजून संधीच भेटली नाही, तुम्ही त्याच्यावर अशा पद्धतीने टीका करता आणि तो चांगला नाही म्हणता, हे काय मला योग्य वाटत नाही. त्याच्यामुळे त्यांची पाटी कोरी आहे. एक संधी, 5 वर्षाची एक संधी ते मागतायत, एक चांगलं व्हिजन ते मांडतायत. या मतदारसंघामध्ये आपण बघितलं, सभामंडप झाली, रस्ते झाले, हे व्हायलाच पाहिजेत. स्वाभाविक 10 वर्षे एखादा सत्तेतला गल्ली ते दिल्ली सत्ता असतानाचा आमदार जर असेल तर हे सगळं होणं साहजिक आहे आणि हे सर्व महाराष्ट्रभर झालंय, हे काय आपल्या गेवराईमध्ये झालं असं नाही. पण इथला जो सुशिक्षित बेरोजगार आहे त्याच्यासाठी एखादा प्रकल्प आलाय का, त्याला रोजगार भेटावा म्हणून एखादा उद्योग व्यवसाय आपल्या गेवराईमध्ये आलाय का, मोठ्या प्रमाणात स्थलांतर आपल्या युवकांचं या ठिकाणी पुण्या मुंबईला होतं, यासाठी काय झालंय का, इथल्या शेतकऱ्यांना समृद्ध करावा म्हणून एखादा प्रकल्प प्रोसेसिंग वगैरे करणारा या ठिकाणी आलाय का, सिंचनामध्ये वाढ व्हावी यासाठी काय आलंय का, असं नवीन कुठलंही काहीही या ठिकाणी आलेलं नाही. म्हणून एकदा आपल्याला विजयसिंह पंडितांना आमदार करणं गरजेचं आहे. कारण पंडित कुटुंबियांचे महाराष्ट्रभरातले जे काही मोठमोठाले घराणे असतील, जे काही कॅबिनेटमध्ये बसणारे लोक असतील, या सगळ्यांसोबत चांगला संपर्क आहे. कुठल्याही खात्यामध्ये जर आपलं काम पडलं तर त्या ठिकाणी जाऊन तो सगळं आपल्यासाठी होणार आहे. भैयासाहेबाचं असं काम आहे, विजयराजेंचं आहे, त्यांचे संबंध आहेत, वरच्याही नेत्यांसोबत त्यांचे संबंध आहेत. म्हणून नक्कीच महाराष्ट्रभरातून आपल्या गेवराईला काय काय आणता येईल हे सगळं करण्याचं पोटेन्शियल त्यांच्यामध्ये, म्हणून त्यांना एकदा संधी देणं आपलं गरजेचं आहे.
गेवराईमध्ये एकंदरीतच आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांचा फॅक्टर आहेच, मात्र तो गेवराईमध्ये मोठ्या तीव्रतेने पाहायला मिळणार आहे. त्याचा फायदा महाविकास आघाडीला होईल का महायुतीला होईल? महायुतीवर तर मराठा समाज नाराज आहे. हे चित्र तुम्ही एक कार्यकर्ता म्हणून, विजयसिंहचा एक प्रचारक म्हणून का कसं पाहताय तुम्ही? तुम्हाला काय जाणून आलं जनतेमध्ये गेल्यानंतर?
मला अशा पद्धतीने जाणून आलंय की आदरणीय मनोजदादांनी असं कुठेही सांगितलं नाही की यांना निवडून द्या किंवा यांना माझा पाठिंबा आहे वगैरे. आणि जर आपण गेवराई विधानसभा मतदारसंघामध्ये गेलं तर आदरणीय शिवाजीराव दादा पंडित असतील, किंवा पंडित कुटुंबीय असेल, हे सगळे त्या आंदोलनामध्ये कायम यांचं सहकार्य राहिलेलं आहे. कधीही त्यांनी कुठली विरोधी भूमिका घेतलेली नाही. आणि एकंदरीत या निवडणुकीमध्ये असे एकमेव उमेदवार आहेत विजयराजे, त्यांनी कुठल्या जाती पातीचा धर्माचा आधार घेतलेला नाही. ते सर्वसमावेशक विकासाची भूमिका घेऊन निघालेले आहेत. त्यांनी अशी कुठली भूमिका घेतलेली नाही, कुठल्या लाटेवरती ते स्वार नाहीत. आणि मला वाटतं आम्ही गावोगाव जातो तर मराठा समाजाचा कुठेही रोष वगैरे असं काही नाही, चांगलाच सहभाग आहे. कसं आहे, प्रत्येक ठिकाणी विभाजन असतं. काही लोक स्वाभाविक महाविकास आघाडी सोबत आहेत, काही लोक आमच्याही सोबत आहेत. चांगला प्रतिसाद आहे, त्याच्यामुळं तसा काही म्हणजे अडचणीचं मला काही वाटत नाही. आणि उत्तम असा प्रतिसाद सर्व जाती धर्मातून, मराठा समाजातून देखील आहे. असा काही फटका वगैरे असं काही वातावरण सध्या तरी नाही आणि असा असूही शकत नाही.
आता गेवराईमध्ये जी लढत होणार आहे ही बहुरंगी होणार आहे आणि तुम्ही या निमित्तानं काही मतदानाचं गणित जुळवलेलं आहे, ते कशा पद्धतीनं जुळवलेलं आहे तुम्हाला काही त्यातून सांगता येईल का? तुम्ही कोणाला कसं मतदान कोणाचं पडू शकते? जसं पाहिलं तर आता राज्यामध्ये लोकसभेला मराठा विरुद्ध ओबीसी असं चित्र होतं आणि त्यानंतर हे लोकसभेला लोकसभा झाल्यानंतर विधानसभेला किती प्रभावी असणार आहे या संदर्भात काय तुम्ही गणित जुळवलेले आहेत का मतदानाची?
मला याच्यात एवढंच वाटतं की गेवराई विधानसभा मतदारसंघातला सुज्ञ उमेदवार, हे जे काही लोक केवळ जात याच्यावर निवडणुकीत आता उतरलेले आहेत, जे की 10 वर्ष 5 वर्ष कुठंच नव्हती, हे कोणाच्या सुखादुखात नव्हती, कोणाच्या अडचणीत आलेली नाही आणि कुठंतरी आता काहीतरी जातीचं तयार झाले म्हणून डोके बाहेर काढलेत आणि मतांचं विभाजन करण्यासाठी आता हे लोक कोणाचा तरी फोटो वापरून उतरलेले आहेत. मग ते स्वाभाविक कोणाचाही फोटो वापरत असतील, काही लोक मनोजदादांचा वापरत असतील, काही लोक मुंडे साहेबांचा, पंकजाताईंचा वापरत असतील, पण हे काही नाही. मतदारसंघामध्ये आणि राज्यामध्ये एकंदरीत दोन विचारांची लोक असतात. काही लोक महायुतीच्या विचाराचे आहेत, काही लोक महाविकास आघाडीच्या विचाराचे आहेत. म्हणून हे दोनच विचार या मतदारसंघामध्ये आहेत आणि यांच्यामध्येच निवडणूक आहे. ते गेवराई विधानसभा मतदारसंघातली सुज्ञ मायबाप जनता विकासाच्या मुद्द्यावर या निवडणुकीला सामोरं जाईल असा मला विश्वास आहे.
मयुरीताई मस्के असतील, पूजाताई मोरे असतील आणि त्यानंतर खेडकर असतील, यांच्या जे काही निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरलेले आहेत, तर यांच्यामुळं ही निवडणूक निर्णायक ठरणार आहे का?
निर्णायक ठरणार आहे की नाही याबद्दल माझा एवढा अभ्यास नाही, परंतु कुठंतरी मतांचं विभाजन करायचं किंवा मला या टर्मला आमदार नाही होता आलं तर भविष्यातल्या टर्मची तयारी म्हणून निवडणुकीत उतरायचं, असे बरेचसे उमेदवार या ठिकाणी असतात. अशा अनेक उमेदवार असतात ज्यांना असं वाटतं की मी जर आता लढवायला सुरुवात केली तर अजून 15 वर्षांनी नक्कीच मतदारसंघातली मायबाप जनता माझा विचार करेल. तर या अनुषंगाने मला एवढंच वाटतं की असे ज्या 2 टर्म झाल्या त्या शिवछत्र परिवाराच्या, तर त्यांचा तप आता पूर्ण झालाय आणि त्यांना संधी द्यायचं इथल्या मतदारांनी ठरवलंय. त्याच्यामुळं हे बाकीचं जे काय होईल ते होईल. आणि मी सध्या एवढंच सांगू शकतो की आमची फाईट ही महाविकास आघाडीसोबत.
तर हे होते योगेश कानडे. त्यांनी मागील अनेक वर्षापासून सामाजिक कार्य असेल, शेतकरी संघटनेसाठी काम केलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी काम केलेलं आहे. आजच्या या मुलाखतीच्या माध्यमातून आपल्याला एकच उद्देश होता की तळागाळातला जो कार्यकर्ता आहे त्याच्या काय भावना आहेत नेत्याबद्दलच्या आणि कोणता नेता काम करू शकतो, कारण या लोकांना अनुभव असतो. या लोकांनी तळागाळातल्या लोकांपर्यंत पक्षाचे काम असेल, त्याचबरोबर सरकार आल्यानंतर काम घेऊन गेलेले असतात, लोकांशी यांचा संपर्क मोठा असतो. म्हणजे एक विचार केला तर जनता आणि नेत्यामधलं हे दुवा असतात, कारण अनेक कामं ग्रामीण भागामध्ये पडले तर ग्रामीण भागातला मतदार असेल, नागरिक असेल यांच्यापर्यंत जातो. म्हणून आज त्यांच्या भावना आपण विधानसभेच्या निमित्ताने जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे, कारण हीच लोक खरंच इथल्या ग्रामीण भागातल्या लोकांची प्रश्न सोडवणारे असतात आणि म्हणून आज आपण त्यांचा या ठिकाणी थोडक्यात त्यांचे मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर योगेशजी, तुम्ही दिलेल्या वेळेबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.